नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेकडा नफा किंवा शेकडा तोटा यावरील एक उदाहरण आज आपण पाहणार आहोत. उदाहरण आहे, एका धुलाई यंत्राच्या छापील किमतीवर शेकडा दहा सूट देऊनही एक दुकानदार शेकडा वीस नफा कमवितो. जर त्या धुलाई यंत्राची खरेदीची किंमत तीन हजार रुपये असल्यास तिची छापील किंमत किती? ऑप्शन्स आहेत चार हजार रुपये, तीन हजार सहाशे रुपये, तीन हजार नऊशे रुपये, तीन हजार नऊशे साठ रुपये. छापील किंमत बरोबर सूत्र आहे खरेदी किंमत गुणिले कंसात शंभर अधिक शेकडा नफा छेद शंभर वजा शेकडा सूट. म्हणजे आपल्याला शेकडा सूट आणि शेकडा नफा आणि खरेदी किंमत दिलेली असेल तर या सूत्राचा वापर केला जातो. यावरून छापील किंमत काढता येते. जर छापील किंमत दिली असेल तर खरेदी किंमत सुद्धा या सूत्रावरून आपल्याला काढता येते. किमती ठेवूया. खरेदी किंमत तीन हजार गुणिले कंसात शंभर अधिक शेकडा नफा वीस छेद शंभर वजा शेकडा सूट दहा बरोबर तीन हजार गुणिले एकशे वीस छेद नव्वद. नव्वद वरील एक शून्य आणि एकशे वीस वरील एक शून्य कॅन्सल झाले. नऊ आणि बाराला भागूया. तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, पुन्हा तीन एके तीन, तीन एके तीन आणि हे तीन शून्य एक हजार येईल. एक हजार गुणिले चार बरोबर चार हजार, म्हणून छापील किंमत बरोबर चार हजार रुपये. ऑप्शन नंबर एक. पुढील उदाहरण तुमच्यासाठी. पुढील उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. एका कपाटाची छापील किंमत दोन हजार आठशे रुपये आहे. एक विक्रेता छापील किमतीवर शेकडा वीस सूट देऊनही बारा टक्के नफा मिळवतो, तर त्या कपाटाची खरेदीची किंमत किती? ऑप्शन्स आहेत एक हजार नऊशे चार रुपये, दोन हजार रुपये, दोन हजार पाचशे रुपये, एक हजार नऊशे रुपये. उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्या. धन्यवाद.